वेळ झाली ती swimming pool मध्ये धमाल करायची. मला एक गोष्ट नक्की मिळेल, ती म्हणजे क्वालिटी फूड मध्ये आहे ती बघा, मस्तपैकी चिकनची ग्रेव्ही, असे छान असे मोदक पण खायला मिळाले. आणि बाउंड्री यार, पक्या फुल एकदम मजबूत बॉलिंग करतोय. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि welcome back to my vlog. आणि आता आपण आलो आहोत मुंबईतील मनोरीमध्ये, म्हणजे मुंबईमध्येच आहोत. आणि आज कॉलेज फ्रेंड बरोबर मस्तपैकी पार्टीसाठी आलेलो आहोत. आणि आता बघा इकडे सलमान आहे, माझा मित्र म्हणजे प्रमोद, ओके. आणि आता मस्त क्रिकेट खेळतोय. जी प्रॉपर्टीमध्ये आलो ना तिकडे क्रिकेट खेळायची उत्तम सोय आहे. सो पहिल्या बॉलनं सुरुवात झालेली आहे. 2-1ने आम्ही आघाडीवरती आहोत सिरीजने. आणि एक रन, एक रन, 2 बॉल एक रन. ओके, सो बॉक्स खेळतोय बेसिकली. बॉक्सच्या बाहेर तुम्हाला माहिती आहे आउट. आणि आमचा प्लेअर आउट झालेला आहे. ओके, 3 बॉल 1. मी जाऊ? हां ठीक आहे, चला मी बॅटिंगला जातो आता.
प्रगत खेळत आहे. वा, उत्कृष्ट असा फटकार.
7 बॉल 1. बघा कोंबडी
काय खेळतो रे तू?
आउट झालेलो आहे. सो बघा आयडीला खेळण्यासाठी बाकी तिकडे अर्धे लोक आहेत, आल्यात तर तिकडे swimming pool मध्ये आहेत. आणि आता पक्क्या बॉलर आलेला आहे. आबा टर्न बघा, टर्न बघा फक्त याला. साईड अंबे गेला गेला गेला, एक रन, एक रन. ए आबा याने टच केलं, टच केलं, अरे टच केलं यार, टच केला याला. सो मजाक मस्करी चालू आहे. आणि हे बघा ना इकडे एक मस्त माशांचं पण आहे. आणि तिकडे तो विला आहे, तर तिकडे विलामध्ये आम्ही थांबलो. त्याच्या बाजूला swimming pool आहे, तर काही जण swimming pool मध्ये आहेत. नो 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 नो, हाईटचा नो. सो आता आम्ही 3-2ने पुढे आहोत सिरीजमध्ये. आणि बाउंड्री यार, पक्या फुल एकदम मजबूत बॉलिंग करतोय. प्लेअर वाढत चाललेत आता, काही काय swimming pool मध्ये आहेत अजून पण, आणि बाकीचे सगळे बॅटिंग करायला आलेत. तर एकदम आयडियल असं बॉक्सचा ग्राउंड आहे, तुम्हाला खेळायला नुसतं यायचं. ए wide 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 wide. <laughs> आता उघडलेलं आहे आम्ही. वाईड रे. हा 2 2 2. आता बॅटिंग चालू आहे. सो आता आलो आहे swimming pool जवळ फायनली. <laughs> तर चांगलाच कडक ऊन पडलं, तर अशा वेळी swimming pool ची मजा वेगळीच आहे. आणि इकडे गड्या बघा काय एक्सपेरिमेंट करतोय, उलटा राहतो उलटा, आणि लोक पाणी उडवतात त्याच्यावरती. आता एक एक करून येतील सगळेजण swimming pool मध्ये. जेवणाची तयारी तर जोर. <laughs> हे बघा काय. सो कॉलेजचे मित्र म्हटलं की यायला असं चालत राहतं, मजा मस्करी काय म्हणता. आणि swimming pool पण बऱ्यापैकी आहे हाईट आणि स्पेस पण बऱ्यापैकी आहे. तर त्याच्यामुळे आता मस्तपैकी swimming pool मध्ये रिलॅक्स करूया. सो आता सगळे बघा मस्तपैकी swimming pool मध्ये एन्जॉय करतात. सो आता जसं तुम्हाला म्हटलं वेळ झाली ती swimming pool मध्ये धमाल करायची. तर सगळे धमाल करतात आता. कॉलेजच्या बॉईजची ट्रिप बघा. आता निशाणा तुला दिसला ना, याच्यावरती डान्स चालू होता आता थोड्या वेळापूर्वी. सो धमाल चालू आहे मित्रांबरोबर. सो तुम्ही पण येता अजून पण कॉलेजच्या मित्रांबरोबर टचमध्ये आहात का? Do let me know. आणि तिकडे शॉवर पण आहे मस्तपैकी. आता मग तिकडे शॉवर घेऊन आला. swimming pool मध्ये उतरण्याच्या आधी एक शॉवर घ्या, बाहेर आल्यावरती एक शॉवर घ्या.
सर्वप्रथम आपण आज इथे सगळे जमलो आहोत, त्याचं कारण म्हणजे आपला सवंगडी ग्रुप जो आपला प्रकाश गोगळे यांनी स्थापन केलेला उर्फ पक्या.
हा. हा. येस. हा.
तर सर्वात प्रथम आपण पक्याला साठी एक टाळ्या सगळ्यांनी.
Yes yes.
आणि उजवा हात, डावा हात जे पण म्हणा, तर हा त्याला मदत करतो.
हा.
तर दरवर्षी आपण सगळे या निमित्ताने भेटतो वर्षातनं एकदा 1.5 दिवस.
कॉलेजचे मित्र.
हा कॉलेजचे मित्र. आणि मला वाटतं किती सलमान, किती वर्ष झाले असतील आता आपल्याला?
आपल्याला 2002 ला आपण कॉलेज सोडलं.
म्हणजे आज आमची मैत्री 22 वर्ष झाले, 23 वर्ष झाले.
22 वर्ष. 23 वर्ष झाली.
हा.
आज सलमान, गण्या, विजय, राज, मकरंद उर्फ क्रिकेटर, ह्याच्याशिवाय मॅच होत नाही बोरिवलीमध्ये, गोरे,
हा.
पॅकर्स बोल त्याला.
दळवी, विजय आणि आमचा संकल्प आणि प्रगत ऑफकोर्स कॅमेऱ्याच्या मागे आहे.
येस येस येस, कॅमेराच्या मागे.
तर आणि बरेचसे मित्र आहे, संजू आहे, आशू आहे, अदू आहे, हे आज येऊ शकले नाही काही कारणास्तव, पण ते येतील, उद्या सकाळी येतील किंवा रात्री उशिरा पोहोचतील ते. पण प्रकाशचं खरंच सगळ्यां मनापासून धन्यवाद, तू दरवर्षी अरेंज करतो आणि आज यावर्षी त्यांनी काहीतरी विशेष करायचं ठरवलं त्यांनी.
ओके.
आणि त्यांनी प्रकाश, तर तूच ते दाखवशील वस्तू ते, तर प्रकाशनी एक वस्तू आपल्यासाठी बनवली आहे सर्वांसाठी.
ओके.
ऑफकोर्स सगळ्यांना कॉन्ट्रीब्युट करायचं पहिला,
<laughs> हा.
बट आणि स्वप्नीलला पण मी सांगतो की त्यांनी पण हातभार, फक्त एक एक घेऊन ये, फक्त एक घेऊन ये, एक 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 घेऊन ये.
नाही, घेऊन ये ना, चार पाच घेऊन ये ना.
त्यांनी एक आपल्या सगळ्या दोघांचं अनावरण करतोय.
सवंगडी.
मुंबईला गेलेला मार्केटमध्ये.
हा.
त्याकडनं तरी छापून घेतलं.
हा, त्याने चांगले टी शर्ट आणले आणि क्वालिटी पण चांगली आहे.
अरे
Very good.
Okay, आणि हा लोगो कोणी डिझाईन केला?
लोगो हे संकल्प स्वप्नीलने भरपूर मेहनत केली लोगोसाठी आणि आम्ही होतो मागे, हा
हा.
आणि गुप्ताचं काही
चांगला आहे तो चांगला आहे, हे चाललं होतं आमचं.
हा,
पण स्वप्नीलने भरपूर मेहनत केली लोगो आणि रोहितने सगळं एक्झिक्यूट केलं.
ओके, एकदम मस्त. मागे तर मस्तच आहे त्याला सवंगडी.
रोहित साठी पुन्हा एकदा.
हे माझी एक
अरे वा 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 वा, अरे वा, सगळा गोंधळ चालू झालेला आहे.
हा ये.
गाणं टाइमपास झाला.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
अरे वा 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 वा, परफेक्ट यार, परफेक्ट परफेक्ट परफेक्ट.
शाल आणि श्रीफळ.
सवंगडी, वा वा वा. अरे आता एक बोलतोय.
कविता एकदम साधी सोपी आहे, पण जीवनाचं एकदम सार सांगणारी आहे.
हा
तर कवितेला मी सुरुवात करतो.
हा
कुणी जमावतो पैसा अडका, कुणी जमावतो पैसा अडका, कुणी रत्नांच्या राशी, कुणी पुस्तके, कुणी चित्रे, कुणी माणिक मोती, पण मी पाहिले काही माणसं, माणसं जमवणारी माणसं.
हा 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 हा.
त्याच्यामधलं पहिलं नाव आहे प्रकाश, दुसरं नाव आहे लोके, स्वप्नील. तर यांनी आपली ही जी बाकीची माणसं आहेत यांना जमून 20 वर्ष अशीच आपली मैत्री अबाधित ठेवली आहे. तर याच्यासाठी सगळ्यांचं या चौघांचं आपल्या सवंगडी ग्रुप तर्फे अभिनंदन.
ओके, वा वा वा, डन Done.
Thank you.
YouTuber, कोकणातले फेमस युट्यूबर Pragat Loke यांना विनंती करतो की त्यांनी प्रकाश ढोबळे यांना टी शर्ट द्यावे. आता
धन्यवाद.
आता संकल्पला सांगतो.
काय करता तुम्ही?
संकल्पला.
याला घेऊन जा.
वाटतंय रे टी शर्ट.
सो बघा आता मस्तपैकी आम्ही टी शर्ट घातलेला आहे आणि आता सगळ्यांनीच घातलेला आहे.
हे मकरंद हे काय सवंगडी ग्रुपचा.
सवंगडी ग्रुपचा विजय असो.
रे आता हे जाणार हा सलमानच्या याला, तू बोललाच द्यायला.
<laughs>
हा
एकाने सरळ राहणार.
मध्ये आहे ती बघा मस्तपैकी चिकनची ग्रेव्ही, मस्तपैकी थिक ग्रेव्ही आहे. जेव्हा पण तुम्ही ते याल तेव्हा तुम्हाला एक गोष्ट नक्की मिळेल, ती म्हणजे क्वालिटी फूड. बघा आता आपल्याकडे सुरमई फ्राय रेडी झालेला आहे. तर तुम्ही जेव्हा प्रायव्हेट एखादा विला किंवा तुम्ही फार्म हाऊस बुक करता ते ॲडव्हान्टेज आहे, तुम्हाला आरामात किचनचा ॲक्सेस मिळतो. आता आम्ही आज मस्तपैकी सुरमई फ्रायची फरमाईश केली, तर सुरमई फ्राय पण मिळालेला आहे मस्तपैकी. आहे बघा अजूनसुद्धा होत आहे. आता कोलंबी फ्राय होईल आणि त्यानंतर मग कलेजी फ्राय होईल. तर धमालच धमाल आहे, या जेवायला. सो बघा रोहितने आता एक नवीन गिफ्ट आणलं आपल्यासाठी.
Thank you, thank you. छान आहे, सुंदर सर,
अच्छा एक पेन दिला आहे वगैरे, वा मस्तच आहे एकदम pen. Thank you Rohit.
Thank you Rohit, thank you.
Rohit, very much, very much, thank you very much.
So असं गिफ्टचं देवाणघेवाण चालू आहे.
छान आहे.
आपण आता मस्तपैकी मस्त टी शर्ट आहे सवंगडीचा, तो आपण रोहितला देतोय.
काय करायचं? टाळ्या.
तो संध्याकाळची वेळ आहे, मस्तपैकी गाणी लागली आहेत आणि असं काहीसं माहोल आहे. आपला प्रायव्हेट swimming pool. जेवण तर सगळ्यांचं झालं आहे, तर बघूया आता स्विमिंग पूलमध्ये कोण कोण येत आहे रिलॅक्स करायला. आता उद्या सकाळ तर आहेच, मस्तपैकी सकाळी रिलॅक्स करू स्विमिंग पूलमध्ये. बघा ना का मस्त वातावरण झालं आहे.
आणि छान म्युझिक चालू आहे, गाणी ऐकतोय, भारीच वाटतंय. आणि शुभ सकाळ. आणि आता आम्ही ज्या प्रॉपर्टीमध्ये आहोत ना, मनोरीमधला आपला जो विला आहे, तर त्याचा अजून एक वैशिष्ट्य म्हणजे तुम्हाला लाईव्ह फिश कॅचिंग करता येतं आणि म्हणता हे फिश तुम्हाला खाता पण येतात. अर्धे जण त्याच्यामध्ये बिझी झाले आहेत आणि अर्धा जणांना क्रिकेटपासून फुरसत नाही. म्हणजे पहिल्यांदा असं होतं आहे की swimming पूलमध्ये माणसं कमी आहेत, क्रिकेट खेळणारी जास्त आहेत. आणि आता हे नवीन लाईव्ह फिश कॅचिंग, एक नवीन नवीन काहीतरी लोक ट्राय करत असतात. ओके, तर त्यातलाच हा प्रकार दाखवतो, बघूया. सो बघा, सगळे आता बिझी झाले आहेत आणि मस्तपैकी अशी केळीची झाडं आहेत आणि त्याच्यामध्ये त्यांनी असा हा पॉन्ड बनवलेला आहे आणि त्याच्यामध्ये बरेचसे फिश आहेत. हे बघा, टाकायचं असं. हा, आलो आलो. परत एकदा क्रिकेट खेळायला तिकडे फिश कॅचिंगला जाऊ आपण. बॉलर बाउंड्री हलतच नाही प्लेअर आला यांचे. जाऊ आपण, पण आधी जरा क्रिकेट खेळून घेतो. सो बॅटिंग चालू आहे आणि नंतर जाऊया फिश कॅचिंगला. सो बघा, आता याने पण टाकलाय राजने. बघूया राजला काय मच्छी मिळते का. तर बघा, आता प्रमोदने टाकलाय.
ए, अरे मला एक पण नाही भेटत आहे भाई, मेरा कुछ कर.
<laughs> सो राजला आता पण एकही मच्छी नाही मिळाली आहे. प्रमोदला बराच मिळाला. प्रमोद, किती मिळेल तुला आता?
पाच सहा सहा झाला. भाई, मेरा कुछ तो कर भाई, एक तो एटलीस्ट.
6 झाल्या त्याच्या.
उसका शायद अच्छा है, मेरा वो बराबर नहीं है. वो तो मुझे क्यों नहीं एक भी लग रहा है.
सो आता राजने टाकलाय, तिथे लांबवर टाकलाय, बघूया आता. हा लागला लागला लागला. अरे यार,
साला सब खा के भाग रहा है. ये बराबर नहीं लग रहा है, ये थोड़ा सा गलत है, उसका बराबर है.
हा बघा. <laughs>
नाही, अरे नाही सलमान, त्याच्यामध्ये तुझी कला नाहीये. हाँ, वो गल का ये जो बोल रहा है ना, ये देख, ये बराबर फंस रहा है, इसका नहीं फंस रहा है.
लागला.
फंस गया, फंस गया.
सो फिश कॅचिंग चालू आहे. आपण एखादा मोठा मासा लागला की येऊया मग आता. तो बंद क्रिकेट खेळूया, चला. सो बघा, खोल आहे ते म्हणतात ते. ओके, सो आता क्रिकेट खेळून झालाय. तर आतापर्यंत एवढी मच्छी, लाईव्ह फिश कॅच. ये क्या लगा रहे हो?
वो आटा है.
अच्छा, हे बघा, चावलचा आटा लावतात ते आणि टाकतात.
चाल का.
बघूया किती मच्छी मिळते ते. एवढं तर झालं आता. क्रिकेट अजून तिकडे जोरात चालू आहे. सो क्रिकेट खेळून तर झालं आहे आणि आता मित्र गेले ते swimming पूलमध्ये, तिकडे आपण जाऊच. पण त्याच्या आधी बघा, जर तुम्ही इकडे येताय तर तुम्हाला मस्तपैकी इकडे मग असे छान असे मोदक पण खायला मिळणार आहेत. तर लंचसाठी आपल्याला उकडीचे मोदक मिळणार आहेत. हे बघा, मस्तपैकी सारणातले. आणि त्याच्याशिवाय बघा, इकडे व्हेज जेवणासाठी आहे छोले, मस्तपैकी छोले, सुकी भाजी आहे बघा, वांगा बटाट्याची भाजी आणि त्याच्याशिवाय चिकन पण आहे बघा मस्तपैकी.
छोले, सुकी भाजी.
हो, मित्रांबरोबर मस्तपैकी आपल्या मनोरीच्या बंगल्यावरती जाऊन आलो, भरपूर धमाल आली. आणि स्पेशली कॉलेजच्या ग्रुप बरोबर, तुम्हाला तर माहिती आहे, जेव्हा कॉलेजचे मित्र भेटतात तेव्हा गप्पा एवढ्या रंगतात आणि याची केस त्याची केस ह्याच्यातच वेळ निघून जातो. पण सगळ्यात जास्त मजा आली ना ती क्रिकेट खेळण्यामध्ये. कॉलेजमध्ये असताना पण आम्ही भरपूर क्रिकेट खेळायचो. साठेमध्ये असताना मस्तपैकी बाजूला जे ग्राउंड होतं तिथे जा, कॉलेज सुटलं की क्रिकेट खेळत बसा. तर त्याचा आनंद परत एकदा इथे द्विगुणित झाला. तर ज्याला ज्याला क्रिकेट खेळायचं आहे, मुंबईच्या आजूबाजूला टर्फ नाही मिळत आहे, तर त्यांनी पण ही लोकेशन एक्सप्लोर करू शकता तुम्ही.
आणि त्याच्याशिवाय मस्तपैकी swimming pool तर होता, रेन डान्स तर होताच, त्यामुळे भरपूर धमाल आली. आणि जेवण तर एकदम ऑसम होतं, असं वाटलंच नाही की रिसॉर्टचं जेवण होतं, कारण छान मोदक पण मिळाले. त्यामुळे आम्हाला तर भरपूर मजा आली. आणि तुम्हाला पण अशी मजा करायची असेल तर स्क्रीनवरती नंबर दिसतोय, कॉल करा किंवा व्हॉट्सअप करा आणि अधिक माहिती जाणून घ्या. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.